खरंच तीन कोटी मराठे वीस जानेवारीला मुंबईत आले तर? पहा दहा थक्क करणारे फोटो. मुंबईत आंदोलनाची हाक. वीस जानेवारीला मराठा समाजाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलनाची हाक दिली आहे. खरंच मराठे मुंबईत आले तर तीन कोटी आंदोलक मुंबईत येतील असं जरांगे म्हणालेत. खरोखरच मराठा समाजाचे आंदोलक मुंबईत आले तर मुंबईचं चित्र वीस जानेवारीला कसं दिसेल याची झलक ए आयच्या मदतीने अमित वानखडे यांनी दाखवलेली आहे. दहा फोटो त्यांनी शेअर केलेले आहेत. अमित वानखडे यांनी वीस जानेवारीला मुंबईत मराठा समाज आल्यानंतर अशा कॅप्शनसहित दहा A I generated photo share केले आहेत. सी लिंक वांद्रे वरळी सी लिंकवर असं काहीसं चित्र वीस जानेवारीला दिसू शकतं. भगव्या झेंड्याचा समुद्र गेटवे ऑफ इंडियावर अशा पद्धतीने भगव्या झेंड्याचा समुद्र वीस जानेवारीला दिसू शकतो. मरीन ड्राईव्हचं चित्र मराठा आंदोलन मुंबईत धडकल्यास मरीन ड्राईव्हचं चित्र असं काहीतरी दिसेल. मैदानात असं चित्र दिसेल. वानखेडेसारख्या मैदानात मराठा आंदोलक जमल्यास हे असं काहीसं चित्र दिसेल. दक्षिण मुंबई दक्षिण मुंबईतून मराठा मोर्चा पुढे सरकताना असं चित्र दिसू शकतं. मुंबईची लोकल आणि मोर्चा. मुंबई लोकलच्या पार्श्वभूमीवर हा मराठा मोर्चा असं काहीतरी चित्र वीस जानेवारीला दाखवू शकतो. रस्ते असे दिसतील. मुंबईतील रस्ते असे काहीसे भगवे झाल्याचं चित्र जानेवारीत दिसू शकतं. फोटो सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. वीस जानेवारीला होणाऱ्या आंदोलनाआधीच हे फोटो सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.